पंतप्रधान आवास अंतर्गत शहरी भागातील तीस हजार असंघटित कामगारांना एकाच ठिकाणी परवडणाऱ्या दरात सहकार तत्वावर रेनगर फेडरेशन म्हाडा यांच्या पुढाकारातून जगातील एकमेव अभिनव अशा तीस हजार घरांचा महत्वाकांक्षी गृहनिर्माण प्रकल्प साकारत आहे या गृहनिर्माण प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यातील पंधरा हजार घरांचा हस्तांतरण सोहळा पंतप्रधान नरेंद्र मोदी भारत सरकार यांच्या हस्ते करण्यात येणार आहे त्या अनुषंगाने जाहीर सभा होणार आहे याच्या करता रेनगर कुंभारी येथे जिल्हाधिकारी पोलीस अधीक्षक ग्रामीण संबंधित सर्व अधिकारी रेनगर मुख्य प्रवर्तक माजी आमदार कॉम्रेड आडम मस्तर, रेनगरचे सचिव युसुफ मेजर विकासक अंकुर यांच्या समवेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जाहीर सभेचे ठिकाण व हेलिपॅडची सत्तावीस डिसेंबर रोजी दुसऱ्यांदा चाचपणी करण्यात आली यावेळी जिल्हाधिकारी पोलीस अधीक्षक यांना जाहीर सभेचे ठिकाण व हस्तांतरण सोहळ्यासाठी हेलिपॅडची व्यवस्था आदींची माहिती देण्यात आली यानंतर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद व पोलीस अधीक्षक श्री स्थर देशपांडे यांनी कुंभारी येथील रेनगर गृहनिर्माण प्रकल्पाच्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभेचे ठिकाण व सभेसाठी येणाऱ्या नागरिकांची बैठक व्यवस्था भारत सरकार शिष्टाचाराप्रमाणे सोहळ्यास उपस्थित राहणारे केंद्रीय गृहनिर्माण मंत्री केंद्रीय रस्ता मंत्री राज्यपाल मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री राज्य गृहनिर्माण मंत्री पालकमंत्री म्हाडा व संबंधित सर्व मंत्री अधिकारी यांच्या वाहनाची सोय करण्यासाठी वाहनतळाची व्यवस्था करणे सर्व सुरक्षा यंत्रणा निश्चित करणे याबाबत प्रत्यक्ष क्षेत्र सर्वेक्षण करण्यात आले तसेच प्राधान्याने पंतप्रधान यांच्या आगमनासाठी हेलिकॉप्टर कुठे उतरले पाहिजे हेलिपॅड कुठे असले पाहिजे याची तीन ठिकाणी व सुरक्षा यंत्रणा व ताफा याची दुसऱ्यांदा चाचपणी करण्यात आली अत्यंत वेगवान पद्धतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जाहीर सभेची जयत तयारी सुरू असल्याची माहिती कॉम्रेड नरसय्या मास्टर यांनी दिली